અરે વઈ વઈ સાઈ સાલ આઈ આઈ પાઈજે ના સાઈ જાય અલ રે આઈ કાય પાઈજે સુ प्रशासनाने नुकताच सेसार फंडा हा जो वितरित केला हा याच्या पहिले सुद्धा दोन महिन्याच्या पहिले एक हे केला होता जाहीर केला होता त्याचे टेंडर पण काढले होते त्याचे टेंडर काढून पब्लिक केले होते परंतु ते पब्लिक झालेले टेंडर कोणाच्या सांगण्यावरून व क कोणचा निकष लावून कॅन्सल केले हे साहेबांनी लेखीपत्रात आम्हाला कळवावं कारण जो आम्ही बाधित आहे शंभर टक्के बाधित असल्यावर सुद्धा आमच्या गावावर जर अन्याय होत असेल आणि आम्हाला साहेब लोक मिटिंगला बोलवत असतील ना मिटिंगला बोलवल्यानंतर जर आम्हाला असं उन्हात बसावं लागत असेल तर साहेबांनीसुद्धा अशा कडकडत्याच उन्हात येऊन आमच्याशी मिटिंग घ्यावी अन्यथा आम्ही एक घंटा वाट पाहू नाही आणि डिझेल अंगावर ओतून साहेबाचा निषेध करू त्याला परिपूर्ण जबाबदार सी राहतील दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रामध्ये जे पोल्युशन होतं आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळपास दहा किलोमीटरच्या परिसरामध्ये जे पोल्युशन होत ज्या गावांना जे पोल्युशन होत आहे प्रदूषणामुळे जे त्रस्त झाले आहे खोकला आहे आजार आहे शेतीमध्ये राख पसरलेली आहे पिण्याचं पाणी दूषित झालेलं आहे अशा सर्व गावांचे सरपंच या ठिकाणी बसलेले आहे आणि त्यांची मागणी आहे की जो सी एस आरचा पैसा आहे तो समान रीतीने वाटप केला पाहिजे आत्ता जो सी एस आरचा पैसा आहे तर उद्दीपनगर प्रशासनाने तो वशिल्याने काही गावांना पंच्याहत्तर लाख आणि काही गावांना पंधरा लाख अशा असमानतेनं दिलेला आहे काही गावांना सत्तेचाळीस लाख आहे काही गावांना पंच्याहत्तर लाख आहे काही सत्त्याहत्तर लाख आहे आणि काही गावं त्याच्यामध्ये घेतले तर पंधरा लाखाच्या आत आहे हे असमानता आहे खरं म्हणजे जे प्रदूषित आहे वेल्हाळा वगैरे जिथं राखायचा बंड आहे हॅशबंड आहे तिथं इतक्या मोठ्या प्रमाणावर राख आहे की सर्व गावात राख सर्व दूर राखच आहे आणि त्या गावाला फक्त पंधरा लाख आणि काही गावं असे आहेत की जे या परवीमध्ये येत नाही ते गावं नव्यानं समाविष्ट केले आत्ता पंधरा दिवसामध्ये आणि ते नियम बाह्य आहे म्हणून त्याच ठिकाणी समानतेनं वाटप झालं पाहिजे एक दुसरं निदान सी एसआरचे नियम काय आहे का निकष काय आहे कोणत्या निकषावर तुम्ही वाटत आहात का वशिला लावायला म्हणजे दिले का भ्रष्टाचार केला म्हणजे दिलं असं होत आहे का या संदर्भामधली जी भूमिका आहे ती स्पष्ट करावी म्हणून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि या माध्यमातून या गावांची रास्त मागणी आहे कारण हे गावं सगळे पोल्युटेड गाव आहे प्रदूषित गाव आहे त्या गावांना न्याय मिळाला मला म्हणून मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे